तर कालपासून आता आम्ही शेतातच शिफ्ट झालो. त्याचं कारण असं होतं की गावात पण घर आहे आपलं, पण गावातून यायला नऊ वाजायचे. तिथं आल्यावर नऊ वाज वाजल्यानंतर परत मग ते पीठ घ्यायचं, म्हणजे एक दीड तास तो वाया जायचा आणि मग आपल्याला दहा अकरा वाजायचे पापड करायला. त्याच्यामुळे आता शेतात शिफ्ट झालो फार्म हाऊसवरती. आणि आता बघा आठ वाजेपर्यंत आपलं छान असं पीठ घेरलं जाईल आणि अकरा वाजेपर्यंत पीठ हे लाटलं जाईल. त्याचा हा फायदा होतो शेतात राहायचा. त्याच्यामुळे आम्ही कालपासून आता शेतातच शिफ्ट झालो.